सुप्रभात आणि नमस्कार. बाजार गप्पा, आपला आजचा विषय Bhaav Copy. पण आजच्या विषयाला सुरुवात करायच्या आधी एक विनंती किंवा सूचना, आणि ती म्हणजे आजपासनं यापुढे प्रत्येक आठवड्यामध्ये शुक्रवार, शनिवार, रविवार असे सलग तीन दिवस दररोज सकाळी साडेसहा वाजता मी बाजार गप्पांचे व्हिडिओ रिलीज करत जाईन. आपल्यापैकी सगळ्यांना कल्पना आहे की गेले काही दिवस, खरं म्हणजे बरोबर एकशे तेवीस दिवस आपण भावशेखरची मालिका करत होतो. सुरुवातीच्या भावशेखरच्या काळामध्ये आपण भावशेखर आणि बाजार गप्पा दोन्ही केलं, पण नंतरच्या दोन अडीच महिन्यामध्ये भावशेखरमध्ये एक सातत्य राहावं, कारण त्यातही आपण आर्थिक आणि गुंतवणूक विषय घेत होतो, म्हणून आपण बाजार गप्पा थांबवलं होतं. आणि लगेचच येणाऱ्या काळामध्ये मी एक वेगळी मालिका सुरू करतोय आणि त्यामुळे ती नवीन मालिका जेव्हा सुरू करेन तेव्हा सोमवार ते गुरुवार त्या मालिकेचा एक टप्पा दर आठवड्यामध्ये असेल आणि त्याच वेळेला बाजार गप्पा करता यावं म्हणून शुक्रवार, शनिवार, रविवार या तीन दिवसांमध्ये आपण दररोज सकाळी साडेसहा वाजता बाजार गप्पा हा विषय करणार आहोत. या प्रास्ताविकानंतर आजच्या विषयाकडे वळतो. आपला आजचा विषय Bhaav Copy. Bhaav Copy हा विषय तसंच सगळ्यांना स्मरणरंजनामध्ये घेऊन जाणार आहे. अलीकडची तरुण पिढी जी शेअर बाजारामध्ये गुंतवणूक करते, विशेषतः दोन हजार नंतरच्या दशकामध्ये किंवा दोन हजारच्या नंतरच्या काळामध्ये जी माणसं नव्यानं, जे गुंतवणूकदार नव्यानं शेअर बाजारात गुंतवणूक केले त्यांना भावकॉपीचं दर्शन झालं नसेल. शक्यता नाकारता येत नाही की त्यांनी भावकॉपी हा शब्द सुद्धा ऐकला नसेल. आजही मला भावकॉपी या शब्दाचं स्मरणरंजन माझे जुने मित्र सहकारी मकरंद पुंडलिक यांनी करून दिलं, ज्यांनी एकोणीसशे ऐंशीच्या दशकापासूनच भारतीय शेअर बाजारामध्ये गुंतवणूक सुरू केली आहे. त्यांना मात्र भावकॉपी म्हटल्यानंतर क्षणभर हळहळ वाटली असेल. याचं कारण असं आहे की त्या काळामध्ये मुंबई शेअर बाजारामध्ये उलाढाल होणाऱ्या शेअर्सची नेमकी कोणत्या दरानं उलाढाल झाली, त्याचा बाजारभाव कोणत्या पातळीवरती आहे याचा अंदाज किंवा माहिती येण्याचं एकमेव साधन म्हणजे भावकॉपी. तेव्हाही मराठी पेपरमध्ये त्या दिवसाच्या शेअर बाजारात उलाढाल झालेल्या प्रत्येक शेअर्सचे बाजारभाव येत नव्हते, ते आजही येत नाहीत. या बाबतीतलं आपली तटस्थतेतलं सातत्य हे प्रचंड मोठं आहे. म्हणजे आज मितीला मराठी पेपरमध्ये आर्थिक विषयांना वाहिलेल्या पानांची संख्या, त्यातली शब्दसंख्या जरूर वाढली असेल, पण भावकॉपी देत नाही. त्याही वेळेला दिली नाही, आजही दिली नाही. आज न देण्याचा विचार आपण नंतरच्या व्हिडिओच्या या भागामध्ये करूया.
परंतु एकोणीसशे ऐंशीच्या दशकाच्या उत्तरार्धापासनं, साधारणपणे एकोणीसशे त्र्याऐंशी चौऱ्याऐंशी पासनं भाव कॉपीचं प्रस्थ आपल्या बाजारामध्ये होतं. त्यावेळेला आपल्या देशाच्या शेअर बाजाराच्या व्यवहारांचं संगणकीकरण झालेलं नव्हतं. नॅशनल स्टॉक एक्सचेंज अस्तित्वात आलेलं नव्हतं. मुंबई शेअर बाजार आणि सोळा स्टॉक रिजनल स्टॉक एक्सचेंजेस, विभागीय स्टॉक एक्सचेंजेस यांच्या जोरावरती आपल्या देशाच्या दुय्यम बाजारात किंवा सेकंडरी मार्केटचे व्यवहार व्हायचे. या सेकंडरी मार्केटच्या एकूण व्यवहारांच्या पंच्याण्णव टक्क्याहून जास्त व्यवहार एकट्या मुंबई शेअर बाजारात व्हायचे. त्यावेळेला मुंबई शेअर बाजाराच्या इमारतीमध्ये पहिल्या दुसऱ्या मजल्यावरती एक साधारणपणे पंधराशे सोळाशे स्क्वेअर फूटची एक जागा होती, हॉल होती, ज्याला ट्रेडिंग रिंग असं म्हटलं जायचं. त्या ट्रेडिंग रिंगमध्ये मुंबई शेअर बाजाराचे अधिकृत सभासद, त्यांचे जास्तीत जास्त प्रत्येकी सहा ते सात असे अधिकृत प्रतिनिधी हे अकरा ते तीन या वेळेमध्ये एकत्र जमायचे. त्यांच्या वह्या ज्याला सौदा ब्लॉक किंवा सौदा पॅड असं म्हटलं जायचं, त्याच्यावरती नोंद करत करत ते खरेदी विक्रीचे व्यवहार करायचे. या दीड हजार स्क्वेअर फूटमध्ये अशा ह्या सभा दल सभासद दलाल आणि त्यांचे प्रतिनिधी यांच्या बरोबरीने मुंबई शेअर बाजाराचे कर्मचारी सतत फिरत असायचे. ते वारंवार या अशा पद्धतीच्या तीन हजार माणसांपैकी निवडक माणसांकडनं त्यांच्याशी चर्चा करून जे व्यवहार झालेत त्याच्या बाजारभावांची नोंद करायचे. तीन वाजता त्या दिवसाचे व्यवहार संपल्यानंतर या सगळ्याचं संकत्री संकलीकरण किंवा एकत्रीकरण केलं जायचं. ते एका कागदावर लिहून काढलं जायचं, त्याच्या मर्यादित कॉपी झेरॉक्स करून त्या दिवशी विकल्या जायच्या. सुरुवातीच्या काळात तर त्या मोफतच दिल्या जायच्या. एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी ते एकोणीसशे पंच्याण्णव या काळामध्ये मी स्वतः मुंबई शेअर बाजारात काम केलंय. अर्थात मी या खात्यात नव्हतो, पण त्यामुळे मला या व्यवहारांची पूर्ण कल्पना आहे. अगदी त्र्याऐंशी चौऱ्याऐंशीच्या काळामध्ये तर अशा पद्धतीची भावकॉपी ही गुजरातीत लिहिली जायची आणि मग ती कॉपी अगदी मर्यादित प्रमाणामध्ये विकली जायची. खरं सांगायचं म्हणजे विकली जायची नाही, वितरित केली जायची हा त्याचा शब्दप्रयोग जास्त चांगला आहे. देवणे जाणती माणसं असं सांगतात की हे अधिकृतपणानं मुंबई शेअर बाजारानं घेण्याचा काळ हा ऐंशीच्या दशकातला आहे. पण आपल्यापैकी अनेकांना कल्पना असेल की मुंबई शेअर बाजाराची स्थापना ही अठराशे सत्तावन्न साली झाली आहे आणि तेव्हापासनं असे व्यवहार व्हायचे. काही माणसं स्वतःच्या संदर्भासाठी, स्वतःच्या नोंदीसाठी, स्वतःच्या माहितीसाठी ते अशा अशा पद्धतीचं संकलीकरण केलं जायचं आणि मग ज्यांना माहिती असायचं की ही व्यक्ती अशा पद्धतीची माहिती गोळा करते, त्याला कोणीतरी विचारलं जायचं आणि मग हाताने नकलून ती कॉपी घेतली जायची, म्हणून तो कॉपी हा शब्द आला.
मग याला काहीतरी अधिकृतता यावी असे प्रयत्न एम आर मैया ज्या वेळेला मुंबई शेअर बाजाराचे कार्यकारी संचालक झाले त्या काळामध्ये आले. मग एखाद्या व्यक्तीनं खाजगी स्वरूपात करण्यापेक्षा संस्थेनं अधिकृतपणाने ती माहिती गोळा करावी यातनं भावकॉपीचा जन्म झाला. नंतरच्या काळामध्ये विशेषतः विश्वनाथ प्रताप सिंग राजीव गांधींच्या कारकिर्दीमध्ये अर्थमंत्री असताना ज्या पद्धतीचे दोन अर्थसंकल्प एका पाठोपाठ एक सादर केले गेले तेव्हापासून हळूहळू का होईना पण शेअर बाजाराकडे वळणाऱ्या सर्वसामान्य गुंतवणूकदारांची संख्या वाढायला लागली. त्यामुळे अशा पद्धतीचे भाव कुठे मिळतील याच्याबद्दलची उत्सुकता वाढायला लागली. त्यावेळेला आजच्यासारखे मोबाईल नव्हते, त्यावेळेला आजच्यासारखा मीडिया नव्हता, ना सोशल मीडिया होता ना इलेक्ट्रॉनिक मीडिया होता. अशा वेळेला त्याचं संगणकीकरण न झाल्यामुळे आणि इतर कुठेही ही बातमी किंवा ही माहिती उपलब्ध नसल्यामुळे जे त्या भागामध्ये काम करत होते अशी माणसं अशा भावा कॉपीची चर्चा जास्त प्रमाणावर करावे लागले, त्यातनं मागणी वाढायला लागली. आणि तेव्हाही फार मोठं शुल्क घेऊन यांची विक्री केली जात नसे. दररोजच्या जितक्या कॉपी लागतील त्या सायक्लोस्टाईल किंवा झेरॉक्स काढायच्या, त्याचा खर्च भरून निघाला तरी उत्तम, नाही निघाला तर मुंबई शेअर बाजाराच्या बॅलन्स शीटमधनं त्याचा खर्च भागवला जायचा. अशा पद्धतीनं या भावकॉपीचा जन्म झाला. परंतु त्याही वेळेला साधारणपणे या भावकॉपीमध्ये ज्या ज्या शेअर्सची त्या दिवशी उलाढाल झाली आहे त्यातले बहुतांश शेअर्स तिथे घेतले जायचे. अनेकदा त्याचं ग्रुप ए ग्रुप बी असंही क्लासिफिकेशन भावकॉपीमध्ये केलेलं नसायचं. तर जे वारंवार होतात त्याची माहिती, दिवसाच्या सुरुवातीचे त्याचे भाव, मधल्या टप्प्यावरचे भाव, मग त्याच्यामध्ये असलेल्या जॉबर्सनाच विचारून की बाबा याचा जास्तीत जास्त भाव किती होता, कमीत कमी भाव किती होता, आणि साहजिक त्या त्या दिवसाची उलाढाल संपत असतानाचे भाव काय होते, अशा पद्धतीनं गंमत पहा. म्हणजे त्या वेळेला असलेली मानवी मर्यादा लक्षात घेऊन हे चार भाव घ्यायची परंपरा सुरू झाली आणि आजही इलेक्ट्रॉनिक्सच्या जमान्यामध्ये अशाच पद्धतीचं भावाचं कोटिंग केलं जातं. म्हणजे प्रॉडक्टचं स्वरूप बदललं पण माहिती गोळा करायची पद्धत बदलली नाही, म्हणून आजचा विषय भाव कॉपी. मग जसजसं नव्वदच्या दशकामध्ये आपल्या देशामध्ये आर्थिक सुधारणांचं वारं सुरू झालं, हर्षद मेहता सारख्या लोकांनंतर स्कॅमस्टर म्हणून गाजले असले तरी त्यांची स्वतःची अशी एक कॉन्ट्रीब्युशन आहे. त्यांनी बाजार अनेकांपर्यंत पोहोचवला जे पूर्वी या पंचक्रोशीतही नव्हते, हे श्रेय नाकारून चालणार नाही. आणि मग त्यामुळे इकॉनॉमिक टाइम्स आणि फिनान्शियल एक्सप्रेस यांनी अधिकृतपणाने ही भावकॉपी आपल्या पेपरमध्ये प्रोड्यूस करायला सुरुवात केली. त्यातही इकॉनॉमिक टाइम्स जशी मुंबई शेअर बाजाराकडनं प्रत मिळायची तशीच्या तशी ती छापायचे, फार फार तर ती अल्फाबेटिकल असायची. फिनान्शियल एक्सप्रेस मात्र अत्यंत निटसपणाने त्याचं प्रेझेंटेशन करायची.
ग्रुप ए मधले शेअर्स आधी, ग्रुप बी मधले शेअर्स आणि मग त्या ग्रुप ए मधल्या अठ्ठावीस तीस शेअर्सचा भाव हा त्या अल्फाबेटिकली दिला जायचा आणि ग्रुप बी मध्ये प्रत्येक अल्फाबेट मग त्याचा डिक्शनरीत पाहावी अशा पद्धतीनं कंपन्या आणि त्यांचे हे चार भाव असं सुरू झालं. या दोन आर्थिक नियतकालिकांच्या बरोबरीनं फिनान्शियल एक्सप्रेस आणि फ्री प्रेस जर्नल यांनीही द्यायला सुरुवात केली, पण हे पहिले पेपर नाहीत. अशा पद्धतीनं वर्तमानपत्रांमध्ये त्या त्या दिवसाच्या शेअर्सचे बाजारभाव यायची सुरुवात ही गुजराती पेपर्समधनं झाली. त्यातही मुंबई समाचार आणि व्यापार या दोन नियतकालिकांचा खूप मोठा वाटा आहे. व्यापार हे सुरुवातीला सा साप्ताहिक होतं, नंतर ते आठवड्यात दोनदा यायला लागलं. या बाजारभावांच्या आधारावरती कधीतरी एखाद्या दिवशी ज्या वेळेला त्या दिवशी शेअर बाजाराची उलाढाल नसेल त्यावेळेला त्याच्या दुसऱ्या दिवशी हे बाजारभाव उपलब्ध नसल्यामुळे त्या जागांमध्ये त्या पानांवरती एकंदरीतच वेगवेगळ्या कंपन्यांच्या शेअर्सच्या ट्रेंडची चर्चा करायची सुरुवात झाली. त्यावेळचं फंडामेंटल अनालिसिस, त्यावेळचं टेक्निकल अनालिसिस हा त्याचा पाया होता. पण जसजसं याचं संगणकीकरण व्हायला लागलं, ज्याचं कम्प्युटरायझेशन व्हायला लागलं, त्या कम्प्युटर रेकॉर्डमध्ये याचा ट्रॅक ठेवणं सोपं झालं. मोबाईलचा उदय झाल्यानंतर तर त्याची वेगवेगळी ॲप आपल्याकडे जन्माला आली. मग अशा पद्धतीनं ह्या भावाची इलेक्ट्रॉनिकली देवाणघेवाण करणं जास्त संयुक्तिक व्हावं लागलं, जास्त सोपं झालं. आणि त्यानंतर एकंदरीतच अशा पद्धतीनं पेपरमध्ये बाजारभाव येणं हा प्रकार कमी झाला आणि पर्यायानं भाव कॉपीची मागणी वाढली, कमी झाली. पण भाव कॉपी हे केवळ एवढ्यासाठी महत्वाचं नसतं, तर एकंदरीतच बाजारभाव हा शेअर बाजाराचा प्राणवायू आहे, याची गरज, याचं महत्व, याचं सामर्थ्य अधोरेखित करण्याचं पहिलं श्रेय हे भावकॉपीकडं जातं. असा हा नॉस्टॅल्जिक विषय मकरंद पुंडलिक या माझ्या एका जुन्या मित्राने सुचवला. याबद्दल त्यांचे आभार मानत बाजार गप्पांचा हा भाग पूर्ण करतो. मनपूर्वक धन्यवाद. बाजार गप्पा.